बसल्या या सभेला माय माझ्या या बापाला, बंधू बघा या बहिणीला, दादा बघा या वहिनीला. भरल्या या मंडपात कथा मी धरतोय गायाला, कथा मी धरतोय गायाला, कथा मी धरतोय गायाला. फार पूर्वी काळाला, फार पूर्वी काळाला, आम्ही बघा या मन्यूच्या लग्नायाच्या या कथेला. कथा लई अरे साळे गाय याला या सरळे, कथा मी धरली गायाला, कथा मी धरली गायाला. द्वारका बघा या नगरीला, द्वारका बघा या नगरीला, श्री कृष्ण या देवगा बलराम त्या या गडीवर. दोघा बघा या भावाला, एक बहीण पाटीला, सुभद्रा या नावाची, सुभद्रा या नावाची. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाचे होणार. आम्ही गड्या सांगलीत राहणार, रोज वव्या गाणार. आम्ही बघा सांगलीत राहणार, रोज वव्याई गाणार. आम्ही गड्या रांजणीत राहणार, रोज वव्याई गाणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर देवाचे होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर देवाचे होणार.
श्रोत्या, ह्या वाघमोडे पाहुण्यांच्या लग्न मंडपात आपल्याला या धान्या वाघाने आपल्या धुळा व्यापारी आणि काशलिंग दादानी ह्या दोघा धान्या वाघाने आपल्या या मंडळाच्या आधारस्तंभात ह्या दोघा वाघाने आपल्याला
जसं मात्र ह्या लग्नाच्या निमित्ताने बोलावणं केलंय मात्र ह्या जागेला.
या दोघा वाघांच्या शब्दाला मान देऊन ओव्या आलोय गायाला. बाबारे भरलेल्या मंडपात कथा धरली गायाला. फार पूर्वी काळाला त्या असणाऱ्या बाबारे अभिमन्यूच्या लग्नाची कथा धरली गायाला.
त्याच वेळेला फार पूर्वी काळाला झालं देव मात्र राधाला.
बाबारे असणाऱ्या द्वारका नगरीमध्ये असणारा माझा श्रीकृष्ण भगवान आणि बलराजे लागले करायला. दोघा भावाच्या पाठीला एक बहीण सुभद्रा नावाची बाबारे असणारी दिली होती पाची पांडवाच्या वाड्याला. त्या वीरशूर अर्जुनाला दिली होती बर का.
जसा विचार केला होता मात्र त्या वेळेला पाची पांडवाच्या वाड्याला बहीण दिली होती मात्र त्या जाग्याला.
माझ्या बलराम दादाना आणि श्रीकृष्ण देवानी बर का विचार केला बाबा रे दोघा भावानी त्या असल्या द्वारका नगरीमध्ये. दादा 2-12 वर्ष झाली कधी आपण त्या पाची पांडवाच्या वाड्याला गेलो नाही आपल्या बहिणीला भेटायला. बाबा रे एवढे म्हणल्या बरोबर माझा असणारा बाबा वीरशूर अर्जुन बोलतो बलराम दादा, दादा 2-12 वर्ष झाली आपण कधी गेलो नाही त्या सुभद्राच्या वाड्याला.
कधी बहिणीची आठवण झाली नाही दादा. गेलं पाहिजे आपल्या बहिणीला आणायसाठी मात्र आठवण झाल्या माझ्या सुभद्रा बहिणीचे भाव लागला होता मात्र बोलायला.
विचार केला दोघा भावानी त्या वेळेला बहिणीची आठवण कधी होत असते हा.
दादा जर रक्षाबंधन आलं तर मात्र त्या राखी पौर्णिमेला बहिणीची आठवण होत असत्या.
रक्षाबंधनाला बहिणीची आठवण होती आणि दिवाळीच्या सणाला या भाऊबीजेच्या सणाला सुद्धा बहिणीची आठवण होत असते.
बहिणीची आठवण होत असत्या. लग्न झाले तयार झाल्यानंतर मात्र बहीण पाहिजे भावाला खऱ्याचा नारळ धराय मात्र त्या जागेला.
बाबा रे कोड पडलं जीवाला असणारा माझा धोडीच बंधू लागलं बोलायला. उद्या परवा दिवाळीचा सण आला, या दिवाळीच्या सणाला आपल्या बहिणीला घेऊन आलं पाहिजे म्हणून त्या वेळेला
दादा आपल्या बहिणीला आणायला पाहिजे. दीपावलीचे सण आलेला आहे, त्या सणासाठी बहीण पाहिजे आपल्या मात्र घरवाड्याला.
एवढ्या वेळात बघा, एवढ्या वेळात, एवढ्या वेळात बघा, एवढ्या वेळात.
हे बलराम दादानी बघा बलराम दादा वय, बलराम दादा या बघा बलराम दादा वय. हे बोलायला लागेला बघा सांगायला लागेला, बोलायला लागेला देवा सांगायला लागेला. एवढ्या वेळात आलं माझ्या मनात, एवढ्या वेळात आलं माझ्या मनात.